नमस्कार, the Kavya's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी रानभाजी कंटोळी यांची गावरान पद्धतीने कशी ही भाजी बनवायची हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी घेतलेली आहेत पाव किलो कंटोळी, गोड तेल, मीठ, हळद, कांदा, ओले खोबरे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. तर आता मी भाजीला फोडणी घालणार आहे. त्यासाठी इथे मी एक कढाई घेतलेली आहे. त्यामध्ये तीन ते चार चमचा एवढं गोड तेल घातलेलं आहे. तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. यामध्ये घालूया बारीक चिरलेला कांदा आणि त्याला आपण चांगलं परतून घेणार आहोत. गुलाबी असा रंग येईपर्यंत, आपला कांदा मऊ होईपर्यंत आपण त्याला छान असा फ्राय करून घेणार आहोत. पाहू शकता मस्त असा गुलाबी रंग आलेला आहे. आपला कांदा एकदम मऊ मऊ झालेला आहे. तर आता यामध्ये घालूया हिरवी मिरची. मी हिरवी मिरचीला मधीतून चीर दिलेली आहे. मी इथे कमी तिखटाची मिरची वापरलेली आहे. तुम्हाला जर मिरची जास्त तिखट हवी असेल तर तुम्ही ती तशीवालीसुद्धा मिरची वापरू शकता. तीही आपण छान अशी परतून घेणार आहोत. आत्ता यामध्ये घालूया एक चमचा हळद आणि तेही चांगलं असं मिक्स करून घेऊया. चांगलं एक ते दोन मिनटं आपण याला परतून घेणार आहोत. मग आपण यामध्ये घालणार आहोत कंटोले. तर मी इथे कंटोली ही स्वच्छ धुवून गोल आकारांमध्ये कापून घेतलेली आहेत. तेही चांगले असे व्यवस्थित आपण त्यांना मिक्स करून घेऊया. आपण ही भाजी वाफेवर शिजवणार आहोत. कंटोळ्यांना पाणी सुटतो, त्याच्यामुळं पाणी घालायची गरज नाही. असंच आपण ह्याला दोन ते तीन मिनटं चांगलं असं परतून घेणार आहोत. थोडंसं फक्त आपल्याला याला पाणी शिंपडायचं आहे, म्हणजेच एक ते दोन चमचा एवढाच आपण यामध्ये पाण्याचा वापर करणार आहोत, जेणेकरून आपली भाजी ही खाली करपली नाही पाहिजे. आता झाकण ठेवूया आणि त्याला दहा ते पंधरा मिनटं अशी आपण त्याला वाफ देऊया. आपण याला मंद आचेवर शिजवणार आहोत. पाहू शकता तुम्ही, कंटोली आपली थोडीफार शिजलेली आहेत. आता मी यामध्ये घालणार आहे ओलं खोबरं. तेही चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मग आता आपण यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि तेही चांगलं असं मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवूया परत चार ते पाच मिनिटासाठी. परतच्या आपण याला वाफ देणार आहोत. म्हणजे मीठ आहे हे आपल्या भाजीला सगळ्या ठिकाणी व्यवस्थित असं लागून जाणार आहे. आता झाकण काढून घेऊया. परत जसं त्याला मस्त असं मिक्स करून घेऊया. खूप छान अशी दिसत आहे. आता यामध्ये घालणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, तीही व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहे. आपली कंटोळ्यांची भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता. भाकरीसोबत ही भाजी खूप छान लागते. तसंच तुम्ही डाळ भातासोबत सुद्धाही खाऊ शकता. धन्यवाद.